नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी असे केले आहे का? बाजारात तेजी आहे, सर्वजण गुंतवणूक करत आहेत आणि तुम्हालाही वाटतं जर मी आता पैसे नाही लावले तर मोठा नफा गमावेन आणि मग घाईघाईने गुंतवणूक करता, पण काही दिवसातच बाजार कोसळतो आणि तुमच्या गुंतवणुकीचे मूल्य घटते, तुमचे पैसे अडकतात आणि तुम्ही विचार करता हे मी काय केले. हेच आहे FOMO, fear of missing out आणि त्याचबरोबर भावनिक ट्रेडिंग. FOMO आणि भावनिक ट्रेडिंगमुळे अनेक गुंतवणूकदार मोठे नुकसान करतात. पण चिंता करू नका, आजच्या व्हिडिओत तुम्हाला कोणती माहिती मिळेल तर FOMO म्हणजे काय आणि तो का होतो, भावनिक ट्रेडिंग टाळण्यासाठी शास्त्रीय उपाय कोणते, अनुभवी गुंतवणूकदारांचे यशस्वी मंत्र कोणते, तुमच्या गुंतवणुकीचे नुकसान टाळण्यासाठी सोप्या सोप्या युक्त्या कोणत्या असू शकतात. जर तुम्हाला गुंतवणुकीत खरे यश मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण योग्य माहिती आणि योग्य नियोजन केल्यास तुम्ही होऊ शकता यशस्वी गुंतवणूकदार. चला सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. FOMO आणि भावनिक ट्रेडिंग नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय कराल? Share मार्केट, क्रिप्टोकरन्सी किंवा कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीत भावनांचा प्रभाव मोठा असतो. FOMO म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, म्हणजे संधी गमावण्याची भीती. यामुळे गुंतवणूकदार घाईघाईने निर्णय घेतात आणि भावनिक ट्रेडिंगला बळी पडतात. हे बहुतेक वेळा मोठ्या नुकसानीचे कारण ठरते. त्यामुळे या व्हिडिओत आपण FOMO आणि भावनिक ट्रेडिंग समजून घेऊन नुकसान टाळण्यासाठी योग्य उपाय जाणून घेऊया. सुरुवातीला पाहूया FOMO म्हणजे काय. FOMO हा एक मानसिक दृष्टिकोन आहे जिथे एखाद्या संधीमुळे लोक भावनिकदृष्ट्या प्रभावित होतात आणि घाईघाईने निर्णय घेतात. ट्रेडिंगच्या संदर्भात जेव्हा लोक पाहतात की बाजारात काही Stock, क्रिप्टो किंवा कमॉडिटीजची किंमत वेगाने वाढत आहे, तेव्हा त्यांना वाटतं की जर मी आता गुंतवणूक केली नाही तर मोठ्या नफ्याचा फायदा मला मिळणार नाही. ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता अनेक गुंतवणूकदारांना चुकीच्या वेळी खरेदी करण्यास प्रवृत्त करते आणि नुकसान सोसावे लागते. तर पाहूया फोमोची सामान्य लक्षणे कोणती असतात. बाजारात खूप तेजी पाहून घाईने गुंतवणूक करणे, इतर ट्रेडर्सला नक्कीच मोठा फायदा होतोय असे सतत वाटत राहणे, सखोल अभ्यास न करता केवळ अफवांवर आधारित खरेदी करणे, बाजार गडगडल्यावर मोठ्या नुकसानीतून बाहेर पडण्यासाठी घाईने विक्री करणे, दीर्घकालीन उद्दिष्ट विसरून अल्पकालीन नफ्यावर भर देणे. आता आपण पाहूया भावनिक ट्रेडिंग म्हणजे काय. भावनिक ट्रेडिंग म्हणजे विचारपूर्वक आणि विश्लेषणात्मक दृष्टिकोन न ठेवता फक्त भावनेच्या भरात निर्णय घेणे. यामध्ये मुख्यतः भीती आणि लोभ या दोन भावना कार्यरत असतात. भावनिक ट्रेडिंगचे दोन प्रकार असतात. पहिला, लोभामुळे गुंतवणूक करणे. बाजारातील तेजी असताना जास्त नफा मिळेल या आशेने गुंतवणूक करणे. कोणतेही निश्चित उद्दिष्ट नसताना जास्त पैसे मिळतील या भावनेने खरेदी करणे. दुसरा प्रकार आहे भीतीमुळे विक्री करणे. बाजार कोसळत असताना घाबरून त्वरित विक्री करणे. किमती आणखी घसरण्याच्या भीतीने योग्य संधी गमावणे. भावनिक ट्रेडिंगचे परिणाम नेमके काय होतात? तर यामुळे मोठं आर्थिक नुकसान होते. संयम न राखल्यामुळे दीर्घकालीन नफा गमावला जातो. अत्यंत अस्थिर बाजारात चुकीचे निर्णय घेतले जातात. सतत तणाव आणि मानसिक दबाव अनुभवायला येतो. आता पाहूया FOMO आणि भावनिक ट्रेडिंग टाळण्यासाठी नेमके कोणते उपाय आपल्याला सुचतील. तर गुंतवणुकीसाठी स्पष्ट योजना तयार करा. बाजारातील चढ उतार नैसर्गिक आहेत. दीर्घकालीन विचारसरणी ठेवली पाहिजे. तुमच्या आर्थिक उद्दिष्टानुसार गुंतवणूक करा. कोणताही निर्णय घेण्याआधी विश्लेषण करा आणि संशोधन करा, ज्यासाठी तुम्ही आमच्या बेसिक कोर्सला मोफत प्रवेश मिळू शकता आणि इतरसुद्धा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. दुसरा मुद्दा आहे, निर्णय घेण्यापूर्वी नियम ठरवा. स्टॉप लॉस आणि टार्गेट प्राईज निश्चित करा. जर स्टॉप लॉस ठरवला असेल तर नुकसान कमी होते आणि मोठे नुकसान टाळता येते. ट्रेडिंगसाठी नियम पाळा. कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी वेळेच्या आधी नियम ठरवा आणि त्याचे काटेकोर पालन करा. इतरांच्या प्रभावाखाली येणं टाळलं पाहिजे. सोशल मीडियावर किंवा न्यूजमध्ये आलेल्या अफवांवर विश्वास अजिबात ठेवू नका. स्वतःचा अभ्यास करा आणि ठोस पुराव्यांवर आधारित निर्णय घ्या. भावनिक नियंत्रण ठेवा. ट्रेडिंग करताना शांत मनाने निर्णय घ्या. अचानक निर्णय घेण्याची घाई करू नका. तुमच्या गुंतवणुकीच्या उद्दिष्टांवर नेहमी ठाम राहा. बाजाराचा अभ्यास करा आणि शिका. तांत्रिक आणि मूलभूत विश्लेषण म्हणजेच टेक्निकल अँड फंडामेंटल ॲनालिसिस शिकून घ्या. बाजाराची स्थिती समजून घेतल्यास योग्य संधी ओळखता येते. हळूहळू गुंतवणूक करा. संपूर्ण भांडवल एका ठिकाणी गुंतवणूक करू नका. S I P systematic investment प्लॅनचा वापर करा. त्यामुळे बाजारातील अस्थिरतेचा परिणाम कमी कमी होतो. योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनुभवी गुंतवणूकदार, वित्तीय सल्लागार किंवा तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन घ्या. योग्य ज्ञान आणि अनुभवाने योग्य निर्णय हा घेता येत असतो. तज्ज्ञ आपल्याला काय सुचवतात ते सुद्धा पाहूया. वॉरेन बफे काय म्हणतात? बाजारात भीती असताना खरेदी करा आणि लोभ असताना विक्री करा. याचा अर्थ असा की जेव्हा इतर गुंतवणूकदार घाबरलेले असतात तेव्हा संधी असते आणि जेव्हा सर्वजण गुंतवणूक करत असतात तेव्हा सावध राहिलं पाहिजे. बेंजामिन ग्राहम काय म्हणतात? भावनांवर नियंत्रण ठेवा आणि डेटा आधारित निर्णय घ्या. तुमच्या प्रत्येक गुंतवणुकीचा अभ्यास करा आणि भावनिक होऊन पैसे लावू नका. FOMO आणि भावनिक ट्रेडिंग यामुळे अनेक गुंतवणूकदार मोठे नुकसान करतात. योग्य नियोजन, शांत मन, अभ्यास आणि नियम या सर्वांचा योग्य वापर केल्यास तुम्ही या समस्यांपासून दूर राहू शकता. संयम, शिस्त आणि अभ्यास हेच यशस्वी गुंतवणुकीचे गमक आहे. Share बाजारात धीर ठेवा, ज्ञान मिळवा आणि नफा कमवा. हे सर्व मुद्दे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. मित्रांनो, FOMO आणि भावनिक ट्रेडिंगमुळे बाजारात अनेकांना मोठं नुकसान झालेलं आहे. पण तुम्ही आता शिकलात, संयम, नियोजन आणि योग्य गुंतवणूक धोरण यांचा योग्य वापर केल्यास हे नुकसान टाळता येते. स्मार्ट गुंतवणूकदार बनायचं आहे मग बाजाराच्या या गोंधळाला बळी पडू नका. योग्य अभ्यास, दीर्घकालीन दृष्टिकोन आणि स्पष्ट नियोजन ठेवा. तर तुम्ही FOMO टाळण्यासाठी हे सर्व नियम तयार करा. भावनांवर नियंत्रण ठेवा आणि अभ्यास करून गुंतवणूक करा. शिस्तबद्ध आणि धैर्यवान गुंतवणूकदार बना. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला का? तुमच्या गुंतवणुकीसाठी तुम्ही कोणते नियम पाळता? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच उपयोगी आणि ज्ञानवर्धक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही चुकणार नाही. शेवटी लक्षात ठेवा, बाजारात यशस्वी होण्यासाठी धैर्य, संयम आणि योग्य ज्ञान आवश्यक आहे. तुमचा प्रवास सुरक्षित आणि यशस्वी असो. धन्यवाद.